दानवे साहेब, येतो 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 शिंदे साहेब यांचा प्रश्न होता म्हणून तुम्हाला
सभापती महोदय, माझे मित्र प्रसादजी लाड यांनी उपस्थित केलेला प्रश्न, परंतु त्यांच्या प्रश्नाला माननीय मंत्र्यांनी प्रसादजीच्या प्रश्नाला जावई नाही अशा प्रकारचं उत्तर दिलं, पण ते जावई कसे आहेत मी सांगतो.
हे तिकडं वा.
कारण जे माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे, ज्या ज्या पद्धतीनं या रस्ते काँक्रिटीकरणाच्या कामाच्या निविदा प्रक्रियेच्या अनियमितता ते जर बघितलं तर खरोखर सरकारचा जावई आहे अशा पद्धतीनं त्याला सगळ्या पद्धतीनं ट्रीटमेंट दिलेल्या दिसतात. खरं तर माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन वर्षात पूर्ण खड्डेमुक्त मुंबई करण्याची घोषणा केलेली होती आणि उच्च प्रतीचे कॉन्क्रीटचे रस्ते करायचे हे सांगितलेलं होतं. या निविदेमध्ये दोन हजार बावीसला जी निविदा प्रसिद्ध झाली त्यात शेड्यूल ऑफ रेट्स वीस टक्के वाढविण्यात आले. म्हणजे टेंडर लावण्यापूर्वी जुना जो शेड्यूल ऑफ रेट म्हणजे एस आर होता यात फरक वीस टक्क्याचा होता. याच्यात किती जणांनी सहभाग घेतला हे आपल्याला आपण आता सांगितलेलं आहे. याच्यात जर आणखी महत्त्वाचं की याच्यामध्ये ज्या पाच कंपन्या आल्या होत्या याच्यात टेंडरमधील नमूद क्लाज अन्वये ॲडव्हान्स मोबिलायझेशनसाठी बीएमसीकडे मागणी केलेली, म्हणजेच यांचेच पैसे घ्यायचे आणि यांचंच काम करायचं अशा पद्धतीनं, स्वतःचा एक रुपया न घालवता काम करायचं अशा पद्धतीनं या कंत्राटदारांना जावायला अशा पद्धतीनं ट्रीटमेंट देत असतात, ती दिलेली एक. दुसरी गोष्ट, आजच्या रोजी नॅशनल हायवे असेल, वेगवेगळे राज्याचे राज्याचं सुद्धा नॅशनल हायवे विभाग आहे, केंद्राचं नॅशनल हायवे विभाग आहे, हे एका किलोमीटरला दहा कोटी रुपये किलोमीटर अशा पद्धतीनं त्याचे रेट्स आहेत सभापती महोदय. इथं या बीएमसीचे याचे सोळा कोटी रुपये पर किलोमीटर आहेत. आता या सगळ्या विषयामध्ये अनियमितता अनेक झालेल्या आहेत. एक शिंदे साहेब त्याच्यात पुढे बोलतील, फक्त माझा प्रश्न याच्यामध्ये असा आहे की याच्यामध्ये वारंवार ज्या दोनदा निविदा झाल्या चुकीच्या पद्धतीनं करणाऱ्या अधिकाऱ्यावर आपण कारवाई करणार का? एक. दुसरं, याची चौकशी लोकायुक्ताकडे देणार आहे का? दोन. आणि आर एस एस I L या कंपनीस काळ्या यादीत टाकण्याबरोबरच कंपनीचे संचालक यांना यांचा डी एन क्रमांक फ्रीज करण्यात येणार आहे का? हा माझा प्रश्न आहे. ते जर नाही केलं तर सरकारचे जावं हे सिद्ध होईल सभापती महोदय.